विनापरवाना श्री गणेश मूर्तींची इतरत्र विक्री केल्यास कारवाई करण्यात येईल, असा इशारा पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी दिला आहे.
काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या गणेशोत्सवानिमित्त सोलापूर शहरात महापालिकेच्या वतीनं आवश्यक ते नियोजन करण्यात येत आहे. श्री गणेश मूर्ती विकण्यासाठी स्टॉल्सकरता शहरातील विविध आठ ठिकाणं निश्चित करण्यात आली आहेत. या नियोजित ठिकाणीच विक्रेत्यांनी स्टॉल्स उभारावेत. इतरत्र विक्री केल्याचं आढळल्यास महापालिका प्रशासनाकडून कारवाई करण्यात येणार आहे. यासाठी महापालिकेचा परवाना आवश्यक आहे. सोलापूर शहरातील पुंजाल मैदान, पोलीस हेडक्वार्टरसमोरील शिवराम चौक येथील मैदान, हवामान खात्यासमोरील जागा, आसार मैदान, छत्रपती संभाजी महाराज तलाव येथील मैदान, पार्क स्टेडियमसमोरील मैदान, कर्णिक नगर चिल्ड्रन पार्क शेजारील मैदान, विभागीय कार्यालय क्रमांक दोन समोरील खुली जागा आदी आठ ठिकाणी ही सोय करण्यात आली आहे. विनापरवाना इतरत्र विक्री केल्याचं आढळून आल्यास कारवाई करण्यात येईल, असा इशारा पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी दिला.
मागच्या आठवड्यामध्ये अ, सर्व मंडळांबरोबर आम्ही बैठक घेतली. त्याच्यामध्ये मूर्तिकारांचं सुद्धा प्लास्टर ऑफ पॅरिससाठी जे आपले जे एम पी सी बीने जे गाईडलाईन दिल्या होत्या त्याच्यामध्ये त्या जी पॅरा प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती त्याच्यामागे लाल ठळक ठिपका लावावा, ज्याच्यामुळं ते आयडेंटिफाय होईल कुठली प्लास्टर ऑफ पॅरिस आहे. अ, सर्वांना आम्ही आवाहन केलं की नोंदणी करावी. विक्रीसाठी आम्ही आठ जागा आयडेंटिफाय करून दिल्या आणि सर्वांना आम्ही आवाहन करतोय. <clears throat> त्याचबरोबर इतर समजा आपण शहरात कुठे ठिकाणी करायचं असेल तर आमच्याकडे जे काही झोनल कार्यालय असेल किंवा आमचं लँड ऑफिस आहे त्यांच्याकडून परमिशन घेऊनच विक्री करावी. अन्यथा आम्हाला सुद्धा अ, कारवाई करणं आवडत नाही. याच्या म्हणजे लोकांना धा- धार्मिक बाब असल्यामुळे सेन्सिटिव्ह बाब आहे, परंतु कोणीही परमिशन न घेता अ, कुठलेही विक्री केंद्र क करू नये. अ, तर आमच्याकडे जे झोनल कार्यालय असेल किंवा आमचं अ, मुख्य कार्यालय आहे त्यामुळे लोकांशी परवानगी घेऊनच विक्रीचं स्टॉल लावावा.